निखिल माने बघतो म्हणून आला कुस्ती वेताळ आणि दोनों बच गयो, दोनों बच गयो. बैठ्या स्थितीत सहा कुस्त्या चालू आहे. निखिलना अर्णव जाधवची पकड मजबूत केलेली, हाताची सांड काढण्याचा प्रयत्न आहे. पापण्या मिटू नका, घिस्सा घिस्सा वाढण्याचा प्रयत्न निखिल मानेचा. छोट पॅकेज बडा धमाका. निखिल याचा मानसशास्त्र चालू झालेलं आहे, सायकोलॉजी चालू झालेलं आहे. आणि घिस्सा आणि पाय घिस्सा, टाळा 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 आणि टाळा, ओपन टू फिनिश. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये पाय घिस्सावरती निखिल माने भोसले आमशाळा सांगली, शहाजी नाना पवार पारगावकर यांचा पट्टा विजयी.